रुपक भैया रंगारी मित्रमंडळाचा अनोखा उपक्रम, तब्बल एकशे वीस फूट लांबीचं बॅनर लावून वेधलं सर्वांचंच लक्ष, सर्वत्र होतंय कौतुक. जालना शहरातील अंबड रोडवर रुपक भैया रंगारी मित्रमंडळाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एक अनोखा आणि आगळा वेगळा उपक्रम राबविण्यात आलाय. शहरवासियांचं लक्ष वेधण्यासाठी रुपक भैया रंगारी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं तब्बल एकशे वीस फूट लांबीचं आणि पंधरा फूट उंचीचं बॅनर तयार करून अंबड रोडवर लावलंय. त्यामुळे या बॅनरकडे सर्वांचंच लक्ष वेधलं जात आहे. विशेष म्हणजे रुपक भैया रंगारी यांनी डीजे किंवा इतर खर्च न करता तब्बल एक हजार लोकांसाठी अन्नदान करण्याचा संकल्प केलाय. रुपक भैया रंगारी यांनी सुरू केलेल्या या उपक्रमामुळे इतर तरुणांना देखील प्रेरणा मिळते. असाच संकल्प प्रत्येक गावात आणि खेड्यात झाला पाहिजे. शिवाय डीजे किंवा इतर नको असलेल्या बाबीवर खर्च न करता तो खर्च समाजहितासाठी वापरला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रत्येकाला समजले पाहिजेत, यासाठी असेच विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येणार असल्याची माहिती रुपक भैया रंगारी यांनी दिली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपली, परंतु पाच दिवस आधीपासूनच रुपक भैया रंगारी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीची जोरदार तयारी केली आहे. यासाठी रुपक भैया रंगारी मित्रमंडळ, जालना महाराष्ट्र सोशल ग्रुप, श्रीमंत जालना जिल्हा भीम जयंती उत्सव समिती जालना, महार कंपनी महाराष्ट्र यांनी परिश्रम घेतलेत.